ते आले, ते फिरायला आले. आता
इकडं बघा, इकडं.
शिवले वय इथं आई चालेल काय तर म्हणायचं होतं का मला? ए थांब थांब, ही पिशवी
ह्यांना खाणार नाही ते म्हणे म्हणून.
चला चला, भुका लागली.
तुम्ही गेलाच नाही जेवायला?
मी इथंच बसलो. आहे का जरा? चल. जेवू नंतर जेवू.
दिसते.
मस्त मस्त दिसत. कर की त्याच्यावर. इकडं बघ. प्रसाद घे. प्रसाद द्यायला कोण बसलंच नाही, बसवलंच नाही. तसंच राहू दे, आता मी घेते.
कुठं करायचं इथं खाली आहे ना? थांब, राहू दे.
अगं असं
हे करू का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या मावशीची वास्तुशांती आणि पहिल्यांदा ब्लॉग प्रणिता दत्तू अँड फॅमिलीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आज मोठ्या मावशीच्या वास्तुशांतीला आलेलो आहे आणि त्यांनी नवीन घर घेतलं होतं, मग पूजेसाठी बोलवलं आहे. मी, मोठी दिदी, अजून बरेचसे चिल्लर पार्टी, मावस बहीण, चुलत मावस बहीण, परत मावश्या, आजी सगळेजण आलेत, मामी वगैरे सगळेजण आलेत. आणि त्यांनी सुंदर असं घर घेतले, घर पण दाखवणार आहे मी. आणि पहिल्यांदा आम्ही व्हिडिओ काढायला लागलो आहे. हां, आले आले.
तर तू पूर्ण
थांब, ये.
ये.
जाऊ का?
हां, जा.
बहिणी बहिणीचे फोटो आज जातो.
काय काय म्हणू आता मी?
ही माझी मोठी माऊ आहे अनिता माऊ, आणि ही
Thank you.
माझी मम्मी.
मम्मी, माझी मम्मी. आणि अनिता माऊच्या घरी आम्ही वास्तुशांतीला आलोय.
Thank you.
आणि अनिता माऊचं घर किती छान आहे बघा, किती मस्त त्यांनी घर घेतलंय. आणि माऊचं किती किचन किती छान आहे, खुर्चीवरती बसून स्वयंपाक करायला लागली. आणि काय वास्तू नवीन घर घेतल्यामुळं आम्ही सगळे माऊला शुभेच्छा द्यायला आलोय. तू पण तिची मम्मी. नवीन घर घेतल्याबद्दल तुम्हाला खूप शुभेच्छा.
पाया पडून घ्या. Thank you. नवीन घर घेतल्याबद्दल तुम्हाला खूप शुभेच्छा. Thank you.
The back camera सगळं दाखव, सगळं दाखव, किचन किचन दाखव आणि माऊचं किचन.
माझी मोठी बहीण आहे म्हणून मी पाया पडते. हा. वाटत नाही.
आणि हे किचन एवढं छोटस.
नाही, किती असं आहे कुठं तुमचं 100 माणसं आहेत?
हा, मग तेच की त्यासाठी.
हां, एकटाच हाय हाय नाही.
या
चालू आहे त्यांचं सगळं शूटिंग.
व्हिडिओ चालू आहे.
असू दे की, असू दे, त्याला काय.
हा, युट्यूबला टाकते ना तिनं.
युट्यूबला टाकते.
हां, नाही,
हा,
युट्यूबर.
तुझ्या लग्नातच बघितले त्यांना.
हा.
चांगलं कोण मोठ्याचं काय होतं, स्वच्छता राहत नाही, टापटीप राहत नाही.
हा, मग तेच की, आणि तिला होत पण नाही त्या.
सगळंच दाखवलं.
वर जायचंय. इकडचं पण काढ की कधी बाथरूम दाखवते काय.
हम्म? ही बाथरूम नाही, बाथरूम नाही.
सगळ्यांचेच काढ गं, कोण बोलत असताना ती ही मोर बघ, छान आहे मोर, मोर भिंतीला छान दिसते ना.
हम्म. हम्म.
आळूस पडायला मस्त आहे ना. व्हिडिओ काढ ह्याचा, परत मला येता येते माझ्यासाठी.
पूर्ण कर.
हम्म.
सगळीकडे
फिरव पूर्ण बाजूनी.
येते
हिला येते विनाला.
हम्म.
फक्त ही डिझाईन छान आखली ना.
तिनं केलं होतं, असं केलं होतं, बदाम आकार केला होता.
बदाम केलाय, ती पडत आहे खाली.
एवढं सांधीत ठेवलंय गं हे. एवढं असं ठेवलं.
चला तिकडे जाऊ, वर पण जाऊ चला, सगळे वर असतील.
हम्म.
ती ओळखीचे नाही त्यामुळे व्हिडिओ काढ.
नंदाबाई नंद.
लक्षात परत आलं नाही.
चला. हम्म?
हा, सगळीकडे झालं तिकडे इथं. हा?
ओळखीची का बिन ओळखीची आमच्यासारखी.
कोण कोण आहे ते? कोण कोण आहे?
ओळख करून घे की मग तू सासवांची ओळख करून घे.
ते आमच्या इथे.
आमच्या इथे कसं ओळखू?
आमच्या इथे
ही माझी मोठी दीदी आहे, पण तुम्ही कोण आहे मला माहिती नाही.
होय.
ती मोठी दीदीची सासू आणि ती सोनू दीदीची.
हे ह्या मोठ्या दीदीच्या सासूबाई आणि हे मोना दीदी आहे ना, हिच्या त्या सासूबाई आणि ह्या मोना दीदी आहे ना, हे हिच्या त्या वहिनी.
चिल्लर पायाची ही होलिकाची.
वन.
कार्यक्रम चालू आहे त्यांचा. आम्ही मागणं काय करतो? व्हिडिओ टाकणार आहे काय तू? आम्हाला मेकअप तर करायला सांगेल चांगलं.
करा की मग तुम्ही मगापासून काय करताय?
मग अशी सांगायचं व्हिडिओ शूट करायला. क्लिप स्टॉप कर, स्टॉप कर.
जवळ आहे म्हणले की लय जवळ आहे मोनिकाचं.
जवळ आहे.
थांब.
जिन्याची जागा इथं भारी रूम असल्यासारखं.
माझ्या मोबाईल मध्ये पण काढायचं हे.
काय घालू आता? हे दोरा बांध हातात. काय घालू आता?
इथं दरवाजा बसवून घेतला तर तसं नाही, बेडरूम सारखंच होतंय, चेंजिंग रूम, स्टोर रूम होते.
आता काय नाही घालायचं.
ए मम्मी, ही मम्मी.
मोबाईल कुठे गेला?
समृद्धी आली नाही का?
समृद्धी नाही.
ही कोण आहे?
श्रद्धा तिच्या पाठचे.
हा, श्रद्धा.
श्रद्धा.
तिनं घरी.
हा. कोण आहे?
पडशील पडशील. शाळेला जाते का नाही? नाही का? होय, कितवीला आहे? दहावीला?
तू माझं काढ आता.
नाही का? UKGला. मला नाही तो UKGला नाही. कळतंय की म्हणायचं मग, कळतंय की. बोल जरा बाबूला बोलतो की मावशी फोन कलती, व्हिडिओ कलते, व्हिडिओ कलते. बोल की, काय म्हणते बघ.
चांगलं बसायला सांग की
हे बघ, आज आम्ही आमच्या मावशींच्या घरी आणि ह्या माझ्या मोठ्या दिद्या.
ए थांबा ग, तुम्ही उभा राहा ग.
तिघी पण उभा राहा, उभा राहा की काय.
सेम सेम दिसायला लागले.
एक कुठे गेली? एक कुठे गेली?
हा, तू कुठे दिसलीच नाही पहिल्यांदा.
मला दिसली बी नाही मला.
कुठे गेली गायबच आहे.
गेली घरी. थांबलेत ना फक्त माझ्याकडं एक तास.
लिंक टाकते.
हा, शेअर कर.
सगळ्यांचा गोंधळ, गावभर गोंधळ. हे एवढे शांत शांत का बसलेत मग आपण?
जेवण नाही वाटतं पोटात.
पलीकडचे होलिकाचे वाटतं.
पलीकडचे.
वर चालली.
आपलीच भांडी गेले ते अचानक.
हा.
तू करते का व्हिडिओ? हा, चल पुढं.
साईड व्हा, साईड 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 साईड.
अगं ये, आम्ही येऊ दे की.
आली बाबा मावशी आली, माझी माऊ आली.
बर मोबाईल तुझा.
चल ही धर.
मध्ये तर रस्त्यात इथं पायऱ्या चढून यायची जीवावर आलं मी.
चला चला.
एक.
पाठीमागणं काढते आता.
बसा बसा.
सगळ्यात जेवताना टाक.
पत्रावळीकडे लक्ष द्या. कुठं ओढायचं? ए, ह्यात वाडीत चाललं उडून.
थोडकी अरे टुटनूचं काढतोय, टुटना आज काकाचं काढले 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 काकाचं.
हा,
सगळ्यांचं अन्नाचं काढते.
काकाला भेटून काढ की त्यात.
काकाला भेटून काढायचं आहे. इकडे बघ तिथे.
जेवायचं राहून जाईल.
काढले.
ती मेनू केलाय.
मम्मीचं कर चालू.
नाही, काढतोय बरोबर असं.
मी आली की.
खावा. खाल्लेलं पण करा की जरा.
कॅमेराकडे बघून बघून माशी पडली का ताटात बघा.
हसत हसत खावायचं.
कॅमेराकडे.
कॅमेरावाला आला नाही तुमचा.
आली बघ उंदीर आडवा. तो कसं मुद्दाम करते बघ. मामाचा उंदीर मध्येच आला.
हम्म?
टकलं कसं गप्पा मारते.
सरकी बघ मावशी, व्हिडिओ चाललाय का बघ की तर.
ए, जेवायला वाढायचं का तुमचं ते? होय, इकडं बायांची.
म्हणू ताटात पाय लागेल तिथं.
फोटोवाले हळद लावायची नाही वाटतं की का आज?
लावल्या.
झाले की ते कालच असतं.
ए काय असतंय?
हळदी कुंकू चालतं. हळदी कुंकाचं काय नसतं तसं, फक्त वस्त्र.
या लवकर.
हा.
फोटो घ्या. स्माइल करा. हसा हसा.
झाला झाला.
हसू गेलं काय काय तू हसवायचं माझा गुदगुल करायला पाठवलं असतं.
अगं ते केळी
तो पाया पडायला लागले ते. ए, स्मिता, पाया पड.
चालू दे की हा.
आले गे पप्पा खाली. अंगठीचा आशीर्वाद घे.
घरी जाऊन येते जरा, तुम्ही आहे ना?
काय, मी आज राहणार आहे.
मग उद्या निवांत जाऊ पाहुण्या.
माझ्या मी देते, ती मी देते पैसे कसं देतात. केळी देते का हातात? केळी ती अंगठ्याच्या हातावर आशीर्वाद द्या म्हणजे सोनं मिळतं.
चालू आहे माहित नाही
वाकाई वाका वाका अजून, वाका अजून वाका. ए प्रियंका सारखं जण. हा, इकडे बघा. हा आला.
काय आहे बाई संगीताच्या ह्याच्यात?
पैसे ते.
नाही, काहीतरी आहे. हा? किळा असल्यानेच ना ही.
हा, चालू आहे चालू आहे व्हिडिओ.
पैसे आहेत का? ते तुळशीला दिले तर मग सांग, नाही तर
तिकडं बघून हसते हो. तिकडं.
तुझ्यानं दिल्या तर ती हा तुळशीला दिलेला इथं.
<laughs>
हा. हा, आणि सुजन दिलेलं 1000. आता आजीच यायचं इथं, असं काय करू नका. तुळशी वृंदावनला दिलेलं इथं.